न्यू ब्लॉग जिसका नाम है Akshay Dhadve. तर गाईज, आजचा ब्लॉग डे 2 ॲन्युअल डेजचा असणार आहे आणि आजचा लुक बघू शकतो तुम्ही कसा दिसतोय मी. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कालच्या ब्लॉगसारखं धमाकेदार आणि मस्त खतरनाक कॉम्बिनेशन बघायला भेटेल की काल जे परफॉर्म झाले आजच्या दिवसामध्ये याच्या दुसरे असणार आहे. तर तुम्ही ब्लॉग नक्की बघा. आणि आजचा ब्लॉग आहे तुम्ही कॉलेजच्या जवळूनच मी शूट करतोय, बघू शकता तुम्ही. तर ब्लॉगमध्ये बनून राहा आणि ब्लॉगमध्ये तुम्हाला जे जे आवडते ते तुम्ही कमेंट करून सांगा मला. तर भेटू. आजचा सुद्धा माहोल असं तसाच असणार आहे जसा कालसुद्धा धडाकेदार आणि धमाकेदार होता. अजून आज तरी कमी, अजून तरी पोरं आली नाही आहेत आणि थोड्या वेळामध्ये येतील. तर आपण वेट करूया, पोरं येतील त्याचा आणि आतमध्ये जाऊया. तोपर्यंत वेट करा. लय मी आतमध्ये कॉलेजमध्ये साहिल आला आहे, वाट बघत होतो कोण येतोय कोण नाही त्याची. तर एकटाच होतो मागापासून. चाललोय कॉलेजमध्ये, बघूया आजचा डे कसा होतो ते.
आणि आज आमच्या कॉलेजला आहे बॉलिवूड डे.
आज आहे आमचा बॉलिवूड डे. आम्ही बॅग आहे आणि शर्ट घातला, बॅगी पॅन्ट आणि शर्ट.
कसं काय आहे?
आणि बाकीच्या पोरांनी काय घातलं आहे काय माहीत नाही, अजून आले नाही आहेत ते. तर भेटूया तोपर्यंत आतमध्ये कॉलेजमध्ये जाऊन बघूया काय काय तयारी आहे आजची ते. तर आज भेटू.
हॅलो.
नेहमीप्रमाणे मी आलोय वरती, बघूया वरती कोण आहे काय. वरती कोण दिसत नाही आहे, कोण दिसत नाही अजून तरी, कोण साथीदार आमचे दिसत नाही आहेत.
आपले साथीदार भेटतात का?
त्यामुळे वाट बघूया आणि ते आल्यावरती डायरेक्ट भेटू. फोटोशूटच्या वेळातच आलो आम्ही तर तिकडे पुढे बघूया कोणता चांगला कॉन्टेंट भेटतोय आम्हाला.
तर आता मी आलोय कॉलेजला.
आणि आजचा ब्लॉग आहे तो चांगला फोटोशूट आणि कॉलेजच्या आवारातलाच असेल. तर बघूया
साहिल भाई,
हा भाई, काय बोलतोय?
आजच्या दिवसामध्ये काय आपलं होतं ते.
एक हाथ से गेट और मैं एक हैंड से वीडियो लेता है.
बघा, नवीन कंटेंट क्रिएटर इथं होतोय तयार. आता बाकीचे पोरं पुढे गेलेत, आता आम्ही सुद्धा जातोय.
काय आलोय.
गॉगलमध्ये मी कसं दिसतोय नक्कीच कमेंट करून सांगा.
आमचा घे या आमचा घे.
सोड ॲटोमॅटिक आहे.
आता लोकेशनला पोहोचलोय आम्ही. हे बघा कोण कोण आहे, हा तुषार, ओम आहे, जय आहे, या आणि हा साहिल आहे आणि मी आहे इथं.
जाऊन जरा
तर काहीच आता फोटोशूट करूया आणि बघूया कॉलेजमध्ये काय आज काय म्हणजे कॉलेजमध्ये काय आहे ते बघायला जाऊया. पहिलं फोटोशूट, मग नंतर कॉलेज.
काहीच नाही.
तर बघूया आजचा फोटोशूट कसा होतो.
फिरवू नको, असू दे. बेचो पेट्रोलचं लवडा फुल.
झालंय फोटोशूट करून, आता आम्ही चाललोय कॉलेजला. आता कॉलेजमध्ये आम्ही काय करतो बघूया.
ए हरीश भाई, हा कॉलेज में ये.
आता कॉलेजमध्ये बघूया आता काय आहे आणि काय चालू आहे कार्यक्रम ते. तर डायरेक्ट भेटू कॉलेजमध्ये, बघूया काय होतंय ते. आता चाललोय कॉलेजमध्ये, बघूया. तुषार, कसं वाटतंय तुला आज पहिल्यांदा माझ्या ब्लॉगमध्ये
कार्तिकला घेऊन येऊ.
भारी वाटतंय, छान वाटतंय,
येतोय?
मस्त
मस्त
तर गाईस
वाटतंय, पहिल्यांदा व्हायरल होणार आहे.
वाटतंय. ओम सारखे असले दलिंदर मित्र.
भरपूर भरपूर दिवसांनी असे आलेत, नाहीतर मी एकटाच बनवत असतो ब्लॉग.
अरे काय करायचं समोर उभा राहायचं फक्त.
तर आता मी कॉलेजमध्ये चाललोय. काय चालू आहे?
तिकडे दाखव त्यांनी, तिकडे पण दाखव.
काहीतरी चालू आहे कॉलेजमध्ये. आणि
दाखव.
कोण कशाला काय बोलतोय. तर गाईस कॉलेजमध्ये काहीतरी चालू आहे. तर आता आम्ही आतमध्ये जातो. गेम्स चालू आहेत, गेम्स.
आता चालू होते गेम्स, बघू शकता तुम्ही. आणि गेम्स काय आहेत ते माहीत नाही, पण चालू झाले. ते बघा, पोरींचे गेम्स चालू आहेत. तर गेम्स बघा, कसं वाटतंय नक्की सांगा. चार.
गेल्या
खाऊ गल्लीमध्ये हे बघा, इथे पहिले पाणीपुरी आहे आणि विविध प्रकारच्या डिशेस वगैरे इथे लावलेल्या आहेत. बघा, इकडे सँडविच आहे, या साईडला पुन्हा एकदा पाणीपुरी आहे. तर विविध प्रकारच्या डिशेस वगैरे इकडे भरपूर आहेत आणि खाण्यासाठी रिजनेबल प्राईसमध्ये भेटत आहेत. तुम्हाला जर कॉलेजमध्ये तुम्हाला जर रिजनेबल प्राईसमध्ये जर काही डिश वगैरे खायची असेल तर इथे या नक्कीच या. आता आलं आम्ही उसाचा रस प्यायला. बघा कुठं आतमध्ये बसायला जागा आहे, तर बसून घेऊया. चार झाले तर काय, मी पण बिल टेस्ट करून बघतो. मस्त क्वालिटी आहे. आलोय आता जात होतो आम्ही कपडे घ्यायला, तर तेवढ्यात आम्हाला हे काका शूजवाले दिसले. तर किती काका, काय प्राईस काय आहे यांची?
250 रुपये.
फक्त 250 रुपयापासून स्टार्ट आहेत आणि ऑल तुम्हाला इथं होलसेलच्या प्राईसमध्ये बघायला भेटेल.
लोकेशन सांग, लोकेशन.
हा, लोकेशन बघा, आपण क्लासिक अँड फॅशनच्या समोरच आहे इथे.
लोकेशन. हो.
कधी कधी बसता काका तुम्ही?
शुक्रवार, सोमवार.
शुक्रवार आणि सोमवारच्या दिवशी 2 दिवस हे असं त्यांचं इथे स्टॉल लागतं.
माझे.
तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर नक्की या इथे आणि रिजनेबल प्राईसमध्ये आहे. जसं शोरूममध्ये आपण शॉपमध्ये जातो त्या प्राईसच्याहून मतलब 200 ते 300 रुपये कमी प्राईसमध्ये आपल्याला भेटतं आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की या इथे. तर कुणाल, तुला आवडलं का हे?
मला पण आवडले.
हे बघा, रिजनेबल प्राईसमध्ये भेटले आणि ब्रँड म्हणजे ब्रँड नाही आहे पण ब्रँडसारखे दिसणारे शूज आहेत हे सगळे. तर तुम्हाला सुद्धा आवडले तर नक्की घ्या. पहिले म्हणजे भेट द्या इथे.